जबरी चोरी घरफोडी करणारे अट्टल चोर पोलिसांच्या जाळ्यात बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी झालेल्या घरफोडींचा तपास लावत पाच राईत आरोपींना गजाड करण्यात यश मिळवले आहे पोलिसांनी विविध ठिकाणी छापे मारून दरोडेखोरांना अटक केली असून सोन्या चांदीसह लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे वय वर्ष बावीस राहणार विरेगाव तांडा तालुका जालना विलास साहेबराव पवार वयवर्ष पंचवीस राहणार रामपुरी तालुका गेवराई जिल्हा बीड विलास साहेबराव पवार वयवर्ष पंचवीस राहणार रामपुरी तालुका गेवराई जिल्हा बीड अमोल सुरेश पवार वयवर्ष एकोणीस राहणार मंगळू तालुका घनसावंगी जिल्हा बीड दीपक मारुती शिंदे वयवर्ष वीस राहणार विरेगाव तांडा तालुका जिल्हा जालना पांडू गंगाराम पवार राहणार मंगळूर तालुका घनसावंगी यांचा समावेश आहे बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खामगाव शहरातील आदर्श नगर भाग आणि इतर चार ठिकाणी झालेल्या घरफोडींचा तपास लावत जालना जिल्ह्यातील ग्राम बिरेगाव व मंठा तालुक्यात तपास लावून तसेच वेशभूषा बदलून दोन दोन दिवस रेकी करत आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवत त्यांना गजाड करण्यात यश मिळवले आहे आरोपींकडून पोलिसांनी एकशे पाच ग्रॅम सोने किंमत सहा लाख पन्नास हजार आणि चांदी किंमत रुपये असा एकूण रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे सदर आरोपींनी आतापर्यंत खामगाव शहरातील चार चोऱ्यांसह जिल्ह्यात विविध ठिकाणी केलेल्या चौदा दरोडे आणि दोन जबरी चोऱ्यांची कबुली दिली आहे यामध्ये मुख्य आरोपी तसेच इतर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येणार आहे अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीस मध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे पी आय लांडे साहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सदर प्रयत्न राहिले त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला ट्रॅक करायला सुरुवात केली त्यानुसार त्यांनी जिल्हा भर बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल वाशिम असेल त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या वेग वेग गुन्हेगारांना ट्रॅक केलेलं आहे आणि ह्याच्यात पाच गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील विशेष करून सोळा गुन्हे झालेले आहेत त्यामध्ये आणि दोन जबरी चोरीचे गुन्हे ह्या पाच गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा ब्यूरो रिपोर्ट इंडिया स्टार वन न्यूज खामगाव बुलढाणा